Minoxidil लावलं की केस येतात असं म्हणतात, परंतु काही जणांचे केस बाकी मिनॉक्सिडिलनी वाढतात, परंतु काही जणांचे आधीपेक्षा जास्त गळायला लागतात. तर नेमकं यामध्ये खरं काय आहे, तर आपण आज या व्हिडिओमध्ये तेच बघणार आहोत की Minoxidil कोणी वापरले पाहिजे, त्याची वापरण्याची योग्य पद्धती काय आणि त्याची वर्किंग मेकॅनिझम कशी असेल, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये पूर्णपणे क्लिअरली बघणार आहोत. तसेच आपण बघणार आहोत की Minoxidil वापरताना लोक नेमक्या कुठे कुठे चुका करतात. तर Minoxidil म्हणजे काही मॅजिकल मेडिसिन नाही आहे. तर ते करतं काय की जे आपले हेअर रूट्स सध्या जिवंत आहेत, जे हेअर रूट्स सध्या पूर्णपणे डेड झालेले नाहीत, त्यांना ऍक्टिव्ह करण्याचं काम करते. ते एक असं होतं की Minoxidil लावल्यानंतर त्या ठिकाणचा ब्लड फ्लो वाढू लागतो आणि जसा जसा ब्लड फ्लो वाढतो, ज्या ठिकाणचे रूट्स जिवंत असतील ते पूर्णपणे ऍक्टिव्ह होऊन ऍक्टिव्ह फेजमध्ये प्रवेश करतात. तर ते हेअर रूट्स ग्रोथ फेजमध्ये ढकलले जातात. परंतु ज्या ठिकाणचे हेअर रूट्स हे डेड झालेले आहेत किंवा जी मुळं डेड आहेत केसांची, त्या ठिकाणी Minoxidil आपले कार्य करू शकत नाही. ते फक्त अशाच ठिकाणी कार्य करते ज्या ठिकाणी आपले हेअर रूट्स ऍक्टिव्ह आहेत किंवा स्लीप मोडमध्ये आहेत, त्याच ठिकाणी Minoxidil आपले कार्य करते की ज्या ठिकाणी हेअर रूट्स जिवंत आहेत. तर Minoxidil कोणासाठी योग्य आहे, म्हणजेच Minoxidil कोण वापरू शकते किंवा कोणासाठी ते वापरले गेले पाहिजे, तर हे आपण आता जाणून घेऊयात. फर्स्ट किंवा सेकंड स्टेजचा हेअरफॉल असेल किंवा अर्ली स्टेजमधील जेनेटिक हेअरफॉल असेल, तसेच क्राऊन अथवा व्हर्टेक्स थिनिंग असेल किंवा वयोगट साधारणतः चोवीस ते चाळीसच्या दरम्यान असेल, तर हे लोक मिनॉक्सिडिलचा यूज करू शकतात. जर टाळू अजून चमकत नसेल, म्हणजे टाळू चमकत नसेल आणि थिनिंग जर असेल तर Minoxidil उपयोगी ठरू शकते. आता बघूयात Minoxidil कोणासाठी योग्य नाहीये. पूर्णपणे टक्कल झालेलं स्काल्प, नाहीतर स्कॅरिंग ॲलोपेसिया, सिव्हिअर डॅन्ड्रफ असेल किंवा काही इन्फेक्शन झालेलं असेल तर त्यांनी देखील Minoxidil वापरू नये. किंवा असे लोक की ज्यांचे एक्सेप्टेशन असं आहे की Minoxidil use करायला सुरुवात केली आणि पंधरा दिवसात मला केस पुन्हा आले पाहिजे, तर त्यांनी देखील Minoxidil वापरू नये. आता आपण जे प्रकार सांगितले त्या लोकांसाठी Minoxidil योग्य नाहीये, कारण Minoxidil नक्की काम करतं, परंतु ते थोडाफार आपल्याकडनं वेळ घेतं, तो काही शॉर्टकट नाहीये. त्याला त्याचं वर्किंगसाठी जो पर्टिक्युलर टाइम लागतो तो आपल्याला द्यावाच लागत असतो.
आता आपण बघूयात की Initial shedding म्हणजे काय. ज्यावेळी आपण Minoxidil use करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला ही फेज दिसू शकते, त्याला म्हणलं जातं Initial shedding. तर होतं काय, जेव्हा केव्हा आपण Minoxidil use करायला सुरुवात करतो तर त्यावेळी आपले केस खूप जास्त प्रमाणात गळायला लागतात. तर ह्याच फेजमध्ये घाबरून अनेक जण Minoxidil वापरणंच बंद करून टाकतात. तर या ठिकाणी आपल्याला घाबरायची गरज बिलकुल नसते. आपले जे केस किंवा जे रूट्स वीक झालेले आहेत आणि ती जी केस असतील वीक झालेल्या रूट्सची ती गळून जातात आणि नवीन केस येण्यासाठी वाव मिळत असतो. तर यामुळे ह्या केस गळतीला घाबरण्याचं गरज आपण बिलकुल नसते. पहिल्या चार ते आठ आठवड्यात केस जास्त गळतात, तर हा काही साईड इफेक्ट नसतो, तर हे साईन असतं की आपले जे वीक झालेले केस आहेत ते निघून जात आहेत आणि नवीन केस येण्यासाठी आपल्याला जागा मिळत आहे. त्यामुळे या ठिकाणी घाबरून Minoxidil बंद करण्याची गरज नसते. साधारणतः चार ते आठ आठवड्यापर्यंत आपल्याला Initial shedding दिसू शकते. Minoxidil वापरताना होणारी सर्वात मोठी चूक अशी की केवळ एकटा Minoxidil वापरून आपला हेअरफॉल परमनंटली थांबवू शकत नाही. त्यासोबत आपल्याला डाएट, हार्मोन, व्हिटॅमिन्स डेफिशियन्सी या सर्व गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. सोबतच स्ट्रेस देखील विचारात घ्यावा लागतो. जर आपण या सर्वांच्या संगनमताने ट्रीटमेंट घेतली नाही तर Minoxidil टेम्पररी काम करते. जोपर्यंत आपण Minoxidil use करू तोपर्यंत आपल्याला फरक दिसू शकतो, परंतु परमनंट उपाय त्याच्यावरती होत नाही. त्यामुळे हे सर्व फॅक्टर ट्रीट करणं देखील त्यासोबतच आवश्यक असतं. Minoxidil घ्यायचं की नाही हे प्रत्येकासाठी वेगळं असतं. हेअरफॉलचं स्टेज, हेअरफॉलचे कारण आणि आपली लाईफस्टाईल या सर्व गोष्टी पाहूनच योग्य तो डिसिजन घेणं आवश्यक असतं. हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पज आहे. जर हेअरफॉल खूप सिव्हिअर किंवा हेअरफॉल खूप जर जास्त प्रमाणात असेल तर प्रॉपर गायडन्स घेऊनच आपण ट्रीटमेंट घेणं महत्त्वाचं ठरतं. व्हिडिओ जर उपयुक्त वाटला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा.